नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर दरवर्षीची जी B.Ed cap process आहे, त्यानंतर B.Ed CET आहे, तर याच्या संदर्भात संपूर्ण माहिती आणि खात्रीशीर मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर यावर्षीचं शेड्यूल देखील पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर यावर्षी B.Ed general आणि स्पेशल यामध्ये ELCT असेल, तर याचं जे शेड्यूल आहे, तर या अंतर्गत CET परीक्षा 24 एप्रिल रोजी होणार आहे. तर याचं शेड्यूल देखील प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर याची नोंदणी कधी करावी लागेल, आवश्यक कागदपत्रे कोणती, त्यानंतर CETचे जे हॉल तिकीट आहे, तर या संदर्भात संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. तर साधारणतः याची नोंदणी जानेवारीपासून सुरू होईल. येत्या काही दिवसांमध्ये सर्व जे शेड्यूल आहे, ऑनलाईन नोंदणी, त्यानंतर आवश्यक कागदपत्रे, पोर्टल, तर अशी संपूर्ण माहिती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. सर्व ज्यांना B.Ed करायचं आहे त्यांना B.Ed CET नंतरची कॅप प्रोसेस आहे, तर या संदर्भात परिपूर्ण माहिती मिळवण्यासाठी किंवा माहिती देण्यासाठी आपण एक ग्रुप तयार केलेला आहे. लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर लवकरात लवकर आपलं चॅनल पण सबस्क्राईब करून ठेवा आणि ग्रुप देखील जॉईन करा. संपूर्ण माहिती ग्रुपवरती देखील आणि आपल्या चॅनलवरती दिली जाईल. तर अशा प्रकारे B.Ed cap process संदर्भात आणि CET संदर्भात संपूर्ण आणि खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.